नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, gmc nagpur bharti म्हणजेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर ह्या परीक्षेकरिता गट ड परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे मराठी व्याकरण, त्याच्यामध्ये मिक्स सामान्य ज्ञानाचे संपूर्ण प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेले आहेत. मित्रांनो, ते सुद्धा I B P S pattern नुसार विचारलेली महत्त्वाचे प्रश्न आपण ह्या व्हिडिओत समाविष्ट केलेले आहेत. पहा, या संपूर्ण माहितीची तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा आणि दर रविवारी तुम्हाला शंभर मार्क्सच्या टेस्ट पेपर सोडवायचा असेल त्या सुद्धा करिता आपला टेलिग्राम ग्रुप तुम्हाला जॉईन करायचा आहे. तर वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. डॅश आणि पोटात काड असू नये, आपल्याला गाडलेला शब्द भरायचा आहे. याचं उत्तर जरी तुम्हाला येत असेल तर पटकन चार ते पाच सेकंदात आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून त्याचं रिव्हिजन तुमचं खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. पहा, लक्षात ठेवा, रिव्हिजन खूप महत्वाचं आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, माड. लक्षात आलं, गळ्यात माड आणि पोटात काड असू नये, तर योग्य अर्थ काय होणार आहे, योग्य उत्तर काय होणार आहे, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, नागपूरची संत्री कोणतं विशेषण आहे? नागपूरची संत्री हे कोणतं विशेषण आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, नामसाधित विशेषण राहील. बघा, नामसाधित विशेषण. प्रश्न क्रमांक तीन पहा, चंद्राच्या परिवलनाचा कालावधी पृथ्वीच्या परिवलनाच्या कालावधीच्या तुलनेत कसा आहे? प्रश्न I am P आहे मित्रांनो, विचारलेले प्रश्न आहे, I B P S पॅटर्नचे प्रश्न आहे, तर तुम्ही नक्की लक्षात ठेवा, याचं रिव्हिजन करा आणि उत्तर आलं तर नक्की कमेंटमध्ये उत्तर द्या, एवढंच सांगतो. तर बघा, चंद्राच्या परिवलनाचा कालावधी पृथ्वीच्या परिवलनाच्या कालावधीच्या तुलनेत कसा आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक राहील. बघा, कमी आहे. काय कमी आहे? तर चंद्राच्या परिवलनाचा जो कालावधी आहे तो पृथ्वीच्या परिवलनाच्या कालावधीच्या तुलनेत तो कमी आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चार पहा, मी वनवासी हे कोणाचे आत्मचरित्र आहे? पहा, मी वनवासी हे कोणाचे आत्मचरित्र आहे? लक्षात ठेवा, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सिंधुताई सपकाळ यांचं हे आत्मचरित्र आहे, मी वनवासी. प्रश्न क्रमांक पाच पहा, अमृत क्रांती कशाशी संबंधित आहे? अमृत क्रांती कशाशी संबंधित आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक पाच, नद्याजोड प्रकल्पाशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सहा पहा, निवडणूक आयोगातर्फे कॅम्पस अँबॅसेडर म्हणून विद्यालयातील कोणत्या अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात येते? पहा, निवडणूक आयोगातर्फे म्हणजे कॅम्पस अँबॅसेडर म्हणून महाविद्यालयातील कोणत्या अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात येते? याचं उत्तर जरी तुम्हाला आलं असेल तर नक्की कमेंट करून उत्तर द्या, रिव्हिजन होईल, महत्वाचे प्रश्न आहे, ते पण I B P S पॅटर्नचे, लक्षात ठेवा.
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कुलसचिव म्हणजे रजिस्ट्रार याची नियुक्ती केली जाते, याची नेमणूक केली जाते. प्रश्न क्रमांक सात पहा, आरबीआय मध्ये किती कार्यकारी संचालक असतात? पहा प्रश्न महत्वाचा आहे, आरबीआय मध्ये किती कार्यकारी संचालक असतात? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन सोळा एवढे कार्यकारी संचालक असतात. प्रश्न क्रमांक आठ पहा, भारतीय संविधानात कितवी घटना दुरुस्ती करून सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे? पहा भारतीय संविधानात कितवी घटना दुरुस्ती करून सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक सत्याहत्तरवी घटना दुरुस्ती करून सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक आठचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक होणार आहे, पहा लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक नऊ पहा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सारस हा दुर्मिळ पक्ष्याची संख्या सर्वाधिक आहे? जो सारस पक्षी आहे त्याची संख्या दुर्मिळ आहे जिल्ह्यात आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. याच गोंदिया जिल्ह्याला आधी सारस नगरी म्हणून सुद्धा ओळखलं जात होतं, लक्षात ठेवा, सारस नगरी म्हणून ओळखलं जात होतं, लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक दहा पहा, भारतीय घटना समितीचे उपाध्यक्ष कोण होते? पहा भारतीय घटना समितीचे उपाध्यक्ष कोण होते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एस सी मुखर्जी हे होते. पहा एच सी मुखर्जी हे होते. प्रश्न क्रमांक अकरा पहा, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी हाय लॅटिट्यूड फिजिक्स लॅबोरेटरी म्हणजेच high latitude cloud physics laboratory हे आहे? प्रश्न महत्वाचा आहे, I am P आहे, प्रश्न बरोबर बारकाईने पहा. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन महाबळेश्वर या ठिकाणी आहे. कुठे आहे? महाबळेश्वर या ठिकाणी. प्रश्न क्रमांक बारा पहा, व्यासंग या शब्दाच्या संधी विग्रह कसा होईल? व्यासंग या शब्दाचा संधी विग्रह कसा होईल? जर तुम्ही केला असेल तर पटकन चार ते पाच सेकंदात कमेंट करून सांगून द्या. ठीक आहे, कमेंट करून सांगायचं आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन व्ही प्लस आसंग म्हणजे व्यासंग. प्रश्न क्रमांक तेरा पहा, धैर्य, कीर्ती, वात्सल्य ही कोणती नामे आहेत? पहा धैर्य, कीर्ती आणि वात्सल्य ही कोणती नामे आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन धर्मवाचक नामे आहेत. चुकलो नाही मित्रांनो, मी मी चुकलो नाही. धर्मवाचक म्हणजेच भाववाचक नाम होय, लक्षात ठेवा, भाववाचक नाम होय, धर्मवाचक म्हणजेच भाववाचक नाम होय, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चौदा पहा, महाराष्ट्राचा पहिला अर्थसंकल्प खालीलपैकी कोणी मांडला आहे? पहा महाराष्ट्राचा पहिला अर्थसंकल्प खालीलपैकी कोणी मांडला आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार शेषराव वानखेडे यांनी मांडला आहे. बघा शेषराव वानखेडे याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा पहा, राज्य रहिवासी माहिती केंद्र स्थापन करणारे पहिले राज्य कोणते आहे? राज्य रहिवासी माहिती केंद्र स्थापन करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र हे राज्य ठरले आहे. महाराष्ट्र राज्य लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सोळा पहा, खालीलपैकी कोणता अर्थव्यवस्थेचा प्रकार नाही? खालीलपैकी कोणता अर्थव्यवस्थेचा प्रकार नाही आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन वित्तीय संस्था हा अर्थव्यवस्थेचा प्रकार नाही. बाकी सर्व अर्थव्यवस्थेचे प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक सतरा पहा, राज्य घटनेतील कोणत्या भागाला भारताचा मॅग्ना कार्टा असे म्हणतात? पहा, राज्यघटनेतील कोणत्या भागाला भारताचा मॅग्ना कार्टा असे म्हणत असतात? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन तिसऱ्या भागाला मॅग्ना कार्टा म्हणत असतात. भारताचा मॅग्ना कार्टा हे भारतीय राज्य घटनेच्या तिसऱ्या भागाला म्हणत असतात. क्रमांक अठरा पहा, कोणतेही विधेयक हे धनविधेयक आहे की नाही हे ठरविण्याचा अधिकार कुणाला आहे? पहा, कुणाला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार लोकसभा सभापती यांना आहे. जो धनविधेयक आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार लोकसभा सभापती यांना आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस पहा, चौदा वर्षाखालील बालकांना धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवण्यास व काम करवण्यास बंदी कोणत्या कलमान्वये घालण्यात आलेली आहे? पहा, चौदा वर्षाखालील बालकांना आपण धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवू नये याकरता बंदी कोणत्या कलमान्वये घालण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन कलम चोवीस नुसार घालण्यात आली आहे. लक्षात ठेवा, कलम चोवीस. प्रश्न क्रमांक वीस पहा, महाराष्ट्रात हत्तीरोग संशोधन केंद्र कुठे आहे? महाराष्ट्रात हत्तीरोग संशोधन केंद्र कुठे आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन वर्धा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा दुधा तुपांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? पहा, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा दुधा तुपाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार धुळे हा जिल्हा महाराष्ट्रातील दुधा तुपांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक बावीस पहा, रिकामी जागा सावरपाडा एक्सप्रेस म्हणून ओळखली जाते. पहा, कोणाला सावरपाडा एक्सप्रेस म्हणतात असा हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक बावीस चे उत्तर राहील ऑप्शन क्रमांक चार कविता राऊत यांना सावरपाडा एक्सप्रेस म्हणून ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक तेवीस आहे पहा, आदिवासी मुलांना काम करता करताच शिक्षण देणारी कुरण शाळा ही संकल्पना कोणी उपयोगात आणली? पहा, प्रश्न महत्वाचा आहे. आदिवासी मुलांना काम करताच शिक्षण देणारी कुरण शाळा ही संकल्पना कोणी उपयोगात आणली होती? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार आहे अनुताई वाघ. काय आहे? अनुताई वाघ यांची ही संकल्पना होती. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, खालीलपैकी कोणत्या वर्षी महाराष्ट्र शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण घोषित केलं होतं? पहा, खालीलपैकी कोणत्या वर्षी महाराष्ट्र शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण घोषित केलं होतं? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन दोन हजार अकरा रोजी केलं होतं.